नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असे पारंपरिक खान्देशी पद्धतीचे मेथीचे फुनके म्हणजे मुटके. तर इथं आपण एक वाटी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली, ज्वारी तिथं गव्हाचं पीठ घेतलंय एक वाटी भरून आपण, त्याच्या निम्मी वाटी भरून इथं ज्वारीचं पीठ घेतलंय, त्याच्याही निम्मी वाटी 4 चमचे इथं आपण बेसन पीठ घेतलेले. आपल्याला लागणार इथं हिरव्या मिरच्या, लसूण घेतल्यात, हिरव्या मिरच्या 10 ते 12 त्याच्याही पेक्षा जास्त आहेत, लसूण घेतल्यात 10 ते 15 आपण पाकळ्या. आपल्याला लागणारे अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, साधारण 2 चमचे इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, हिंग घेतलाय आपण इथं एक पाव चमचा, जिरं घेतलेत आपण इथं अर्धा चमचा, आपल्याला इथं लागणारे ओवा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, कोथिंबीर घेतली आपण बारीक चिरून, तेल लागणार आहे आपल्याला आणि पाणी. वाटण तयार करून घेऊया. मिरची, लसूण एकत्र, आणि त्यातच आपण थोडंसं हे जिरं टाकतोय, इथं जास्त प्रमाणात टाकले म्हणजे जे आपण मुटके बनवणार आहे ते चवीला छान लागतील. तर अशा पद्धतीने ह्याचा आपण इथं भरडा काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण वाटण टाकलं मुटक्यामध्ये की खूप छान लागतात. ती मेथी ती टाकतोय, गव्हाचं पीठ आहे एक वाटी भरून घेतले ते टाकले इथं आपण. त्याच्या निम्मा आपण इथं ज्वारीचं पीठ टाकतोय, 4 चमचे इथं बेसन पीठ टाकतोय, हळद, धना पावडर, हिंग टाकलाय आपण इथं पाव चमचा, पांढरे तीळ, ओवा घेतलाय आपण हा बारीक असा हातावर जरा चुरडून टाकूया, कोथिंबीर थोडीशी, हिरवं वाटण आहे आपलं ते टाकतोय आपण इथं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता आणि चवीनुसार आपण मीठ टाकतो. तुम्ही ह्याच्या जागेवर तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, पण मला वाटतं की हिरव्या मिरचीनेच हे मुटके छान लागतात. आणि आता आहे त्या मेथीमध्ये सगळी पीठ आपण मिक्स करून घेऊया इथं. आता ह्याच्यामध्ये आपण कच्चं तेल टाकतोय साधारण 2 चमचे भरून, ह्याच्यामुळे आपले जे मुटके ते एकदम सॉफ्ट होतील, मऊसूत होतील, त्यासाठी आपण इथं तेल टाकून घेतलंय 2 चमचे भरून. आता व्यवस्थित आपण हे पीठ ह्याच्यात मिक्स करून घेऊया. मस्त वास सुटलाय छान असा. सगळं साहित्य इथं छान मिक्स झाले. आता थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाहीये आपण, कारण आपली ह्याच्यात मेथी आहे, सगळा ओलावा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया.
आपलं पीठ आता छान आता मळून झालेलं आहे मुटक्यांचं, मस्त झाले, मस्त दिसतंय हिरवंगार असं. आता इथं आपण ही चाळणी घेतली, पाणी पण इथं गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्या चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊ खालनं, असं हाताने हाताने लावल्यावर याला व्यवस्थित तेल लागलं जातं असं. तेल लावून झाले, पीठ पण आपलं छान झालेलं आहे व्यवस्थित. आपल्याला हे मुटके छोटे छोटे असे गोळे घेऊन व्यवस्थित अशा पद्धतीने करून घेऊया. पातळच करूया, पातळ हाताला तेल लावून मुटके तयार करायचे, म्हणजे हाताला चिटकलं जात नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मुटके करू शकता. मोठ्या साईजचे केले तरी चालतील, छोटे केले तरी चालतील, पण मी असे मध्यम केलेले. याला वाफेवर ठेवून देऊया आपण. वरण टाकूया याच्यावर हे झाकण आणि एक 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित आपल्याला हे उकडून घ्यायचे. तर आता इथं आपण जे फुनके केलेत म्हणजे मेथीचे मुटके केले, त्यासोबत आपल्याला कढी लागणार आहे. तर तिची तयारी इथं बघा मी केलेली आहे. हे एक पावशेर मी इथं दही घेतलेलं आहे, छान घट्ट ताजं असं. आपल्याला लागणार इथं फोडणीसाठी लसूण घेतलाय, 4 ते 5 पाकळ्या मी इथं कट करून घेतल्या छोट्या. आपल्याला लागणार इथं जिरं घेतलेत आपण अर्धा चमचा, हिंग घेतला एक पाव चमचा, हळद घेतली अर्धा चमचा. आपल्याला इथं साखर लागणार आहे चवीनुसार थोडीशी, तुम्हाला आवडत असल्यास चवीनुसार मीठ घेतलंय. इथं जिरं मिरची लसणाचा खरडा घेतलेला आहे आपण, कढीपत्ता घेतलाय आपण इथं 2 फांद्या, कोथिंबीर घेतली आपण बारीक कट करून. आपल्याला बेसन लागणार आहे कढीसाठी, इथं पाणी लागणार आहे आपल्याला आणि तेल. मी छोटी चरवी घेतली, त्याच्यामध्ये हे दही टाकून घेऊया. चरवीमध्ये ह्याच्यासाठी टाकले की आपल्याला व्यवस्थित असं ह्याचा ताक बनवता येईल. ह्यात टाकूया आपण पाणी अर्धा ग्लास. रवी घेतली, रवीने हे ताक छान असं करून घेऊया. आताच आपण कढीसाठी साधारण 1 ते 1.5 चमचा बेसन टाकून घेतले. अजून थोडं यात पाणी टाकूया. कढी जास्त पातळ करायची नाही आपल्याला, घट्टसर आणि छान अशी चवदार कढी झाली पाहिजे आपली. आणि आता हे आपलं ताक तयार झाले, यात मी बेसन टाकलेलंच आहे. आता कढी करायला घेऊया. पातेलं तापत ठेवलंय आपण इथं. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता, कढीला छान लागते. पण मी इथं एक तेलाची पळी भरून टाकलेली आहे. आपण लसूण मिरचीचा खरडा केलेलाच आहे, तरी पण मी इथं लसूण टाकते, जरा लसूण जास्त चांगला लागतो. जिरं, हिंग, मिरचीचा खरडा जो आपण मुटक्यांसाठी खरडा तयार केला तोच मी इथे टाकलेला आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण कढीपत्ता. फोडणी चांगली आपली परतली. आपण ह्यामध्ये एक पाव चमचा हळद टाकतोय. हळद आपली करपायच्या आत आपण ह्याच्यामध्ये जे ताक बेसन हलवले ते टाकून देऊ. बघा किती झटपट आणि मस्त आपली ही कढी तयार झालेली आहे. थोडा अजून ह्याच्यात आपण एक पेलाभर पाणी टाकूया. मस्त अशी छान अशी घट्ट कढी झालेली आहे आपली. जास्त घट्ट म्हणजे अगदी पिठल्यासारखी पण करायची नाही. आता हे टाकूया चवीनुसार मीठ. आणि थोडी अगदी आपण तुम्हाला आवडल्यास तुम्ही साखर टाकू शकता, नाही आवडली तरी नका टाकू. आणि मस्त ही ताजी कोथिंबीर. आता कढी आपल्याला ही उकळायची नाहीये पहिली गोष्ट म्हणजे बारीक गॅसवर मस्त हिला फक्त साधारण एक बोटाचं आपलं पेर आहे एवढी वरती आली की आपण ह्याला गॅस बंद करून टाकायचा, कारण कढी जर उकळली तर कढी फुटल्या जाते. फक्त कढी फुगली पाहिजे वरती, बस इतकंच करायचं आपल्याला. आपली होतीये तोपर्यंत आपले हे मुटके छान शिजलेत. गॅस बंद करूया आपण आता. इथं मस्त वास सुटलाय छान असा घरामध्ये, बघू शकता तुम्ही आपले मस्त हे मुटके किती छान तयार झालेत आणि शिजलेत पण छान. पूर्ण हे चाळणीला अजिबात काही चिटकलं नाही, काही नाही. आता मुटके आपले गार होतात तोपर्यंत ह्याच्यासाठी थोडी फोडणी तयार करूया आपण. आपण तेल अगदी तुम्ही तसे पण खाऊ शकता, पण थोडी आपण देऊया फोडणी इथं. ह्याच्यात टाकू आपण हे पांढरे तीळ. मस्त आपली कढी आता फुगली मस्त. गॅस बंद करून टाकते मी. तर इथं आपले तीळ पण चांगले परतलेत. त्याच्यावर टाकू हे मुटके. आता मस्त आपले हे मुटके किती छान दिसत आहेत. जास्त वेळ ह्याला परतायचं नाही आपण, साधारण फक्त 2 ते 3 मिनिटं आपण इथं ह्याला परतून घेणार आहे. आता मस्त आपले हे फुनके छान असे परतलेले आहेत तेलावर. एवढा भारी वास सुटला आहे मस्त.
आपण असे खाल्ले तरी चालतात, अगदी न तेलावर परतता, पण जरा असे तळले की छान लागतात. त्यासाठी मी इथं तळून घेतलेले. आता गॅस बंद करून टाकूया आपण आणि आता इथे काढून घेऊया. आपण कढी केली ती इथं वाटीत घेऊया. थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकूया मस्त अशी. तर बघू शकता तुम्ही किती छान आणि क्रिस्पी एकदम आपले मुटके तयार झालेले आहेत. छान झालेत मस्त, वरून कुरकुरीत आतून मऊसूत असे झालेले आहेत. अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात आपण ही मस्त मी नाश्त्यासाठी रेसिपी तयार केलेली आहे. छान अशी आपले मेथीचे फुनके तयार झालेले आहेत, मस्त झाले. त्यासोबत आपण ही आंबट गोड कढी पण तयार केलेली आहे. एकदम भारी रेसिपी वाटते, चवीला पण तितकीच छान आहे ही रेसिपी. जर तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.